मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि निलंगा इथल्या विविध कामांना ते भेटी देणार असून एक दिवस इथे मुक्कामही करतील. मुख्यमंत्री ज्या ठिकाणी भेट देणार आहेत त्या ठिकाणांची पाहणी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केलेली आहे. औसा तालुक्यातील खरोसा लेणी, अन्सरवाडा येथील शेततळी आणि जलयुक्त शिवारच्या कामांना मुख्यमंत्री भेट देणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काल नांदेडमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत केली आहे. ज्या कुटुंबातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे त्यांच्या पत्नीला उदरनिर्वाहाचं साधन देत स्वाभिमानानं जगता यावं या हेतूनही मदत करण्यात आली. यावेळी गरजू महिलांना पिठाची गिरणी, शेवया गिरणी, शेड्या अशी मदत करण्यात आली. खासदार सुप्रिया सुळेंनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांच्या व्यथाही यावेळी जाणून घेतल्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सुरू असलेल्या आत्मक्लेश यात्रेमध्ये सदाभाऊ खोत यांनी अनुपस्थिती दर्शवली आहे. यावर सदाभाऊ खोत यांच्याशी बातचीत केलेली असता माझ्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे, कोण काय बोलतं याला मी महत्त्व देत नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. लातूरमध्ये आज भाजपचे नेते पाशा पटेल यांच्या मुलाचं लग्न आहे. भाजप नेत्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहतील. अत्यंत साध्या पद्धतीनं हा विवाह सोहळा पार पडणार आहे असं बोललं जात आहे. जालना शहरातल्या कन्हैयानगर भागात राहत असलेल्या 7 वर्षीय चिमुकलीला चॉकलेटचा आमिष दाखवून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी एकाला 3 वर्षांची कैद आणि 3000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. जालना न्यायालयानं ही शिक्षा सुनावली आहे. प्रल्हाद लांडगे असे आरोपीचं नाव असून या 60 वर्षीय आरोपीनं अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यावर 1 नोव्हेंबर 2016ला विनयभंग केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ औरंगाबाद विद्यापीठाच्या 2 एकर जागेवर आंतरराष्ट्रीय स्मारक उभारलं जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील बोटॅनिकल गार्डनमध्ये ही वास्तू उभारली जाईल. सध्या प्रकल्पासाठी 4 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली असून 2 वर्षात आंतरराष्ट्रीय स्मारक आकारास येईल अशी माहिती कुलगुरू डॉक्टर BA Chopde यांनी दिली आहे. विद्यापीठातल्या आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. स्मारकाचा आराखडा प्रसिद्ध आर्किटेक्ट अजय कुलकर्णी यांनी तयार केलेला आहे.